हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर आज आलो आहे आम्ही इथे काईट फेस्टिवल बघण्यासाठी. जसं आपल्याला मकर संक्रांतीला आपल्याकडे असतं पतंगी वगैरे उडवणं, तर इथे पण मोठा काईट फेस्टिवल सेलिब्रेट केला जातो. आणि इथे एक ऑस्कर विनिंग रेकॉर्ड ब्रेकिंग एक मोठी काईट बनवली आहे सिक्स्टी फाईव्ह फीटची. तर ते मी तुम्हाला दाखवते. आत्ताच आम्ही पोहोचलो आहे, तर अ, दाखवते काय काय आमचं पण हे इथे फर्स्ट टाईम आहे आणि हे फोर्टीन्थ कार्निवल आहे, चौदावं फेस्टिवल आहे हा. तर चला बघूया. तर अ, आदर्श आणि क्रिशा दोघंही खूप एक्साइट आहेत बघण्यासाठी, कारण दुरूनच दिसत आहेत त्या वरती काईट्स. आणि बीचवर आहे हा काईट फेस्टिवल मेन म्हणजे, त्यामुळे त्या काईट्सला बीचवर जे काही ॲनिमल्स असतात तसे शेप्स दिलेत. तर चला मी दाखवते तुम्हाला काय काय आहे ते. तर हा इथे नवीन त्यामध्ये ॲड झाल्या आहेत, जसं स्नेकची आहे, इथे डॉगची पण उडव उडवण्याच्या तया तयारीत आहेत. त्यानंतर इकडे टर्टलची बनवली आणि जो टेडीची सगळ्यात मोठी जी आहे, अ, तर ती जोपर्यंत छान हवा येत नाही तोपर्यंत ती वरती अशी उडणार नाही, पण आता थोडं थोडं वर उडायला लागलं आहे.
हे टर्टल पण खूप छान वाटतंय. त्यानंतर इकडे एक अँग्री बर्डचं पण उडत होती kite.
Is that snake longer than teddy bear, but it's not bigger.
Snake is longer.
But not bigger. If they made the snake a bit bigger, then it would have worked.
तर क्रिशाला टर्टलची आवडली आहे, कारण ते छान कलर्स पण आहे ऑरेंज आणि ग्रीन, आणि ते हँड्स आणि लेग्स त्याचे छान मूव्ह होत आहेत आणि तो गुफी आहे एक टर्टलच्या बाजूला.
<gasps> He's picking up.
तर हे बीचवर जे अम्ब्रेला लावून बसलेले आहेत लोक, ते उडवत आहेत हे काईट्स आणि मस्त शांततेत बसून आरामात त्यांचं काईट उडवणं सुरू आहे एका ठिकाणी बसून. आणि आता थोडं आम्ही इथे जवळ आलो होतो टेडीच्या. अजून काही कॅ जॉईन होत आहे, जसे कॅट पण आहे ब्लॅक अँड व्हाईट, त्यानंतर डॉग पण तिकडे फ्लाय करायला सुरुवात झाली आहे. आणि एक कार, एक कारचा पण आहे बघ क्रिशाल, रेड कार. तर बरेच अजून काईट जॉईन होत आहेत. आता आताच अकरा वाजता फेस्टिवल सुरू झालं आहे आणि आता साडेबारा पाऊण होतोय. तर बरेच काईट जॉईन होत आहेत. टेडी जो आहे तो सिक्स्टी फाईव्ह फीट लॉंग असल्यामुळे ते थोडंसं उडवणं कठीण जाते, कारण आज हवा पण खूप नाही आहे, पण ते ट्राय करतायत. बेंचवर बसून आम्ही काईट फेस्टिवल एन्जॉय करतोय आणि ज्यूस पण आणला होता सोबत, तर ज्यूस पण घेतला. तर अजून काही नवीन काईट्स ॲड झाल्या आहेत, त्यापैकी दोन युनिकॉर्नच्या आहेत आणि एक लिझर्ड आहे. आणि त्याच्या बाजूला टेडीची थोडी हवा आहे तर थोडी उंच थोडी उंच उडते, पण तरी हेवी असल्यामुळे कदाचित किंवा हाईट जास्त असल्यामुळे जास्त वर जात नाहीये. आणि स्नेकची सगळ्यात वर उंच गेली आहे आणि हे एक नवीन लिझर्डची पण ॲड झाली आहे. तर इथे ह्या साईडला तिकडे मार्केट पण आहे आणि इकडच्या साईडला काही पेंटिंग्स वगैरे आहे, काईट क्राफ्टिंग, काईट मेकिंग पण आहे, तर ते पण बघायला जातो आता आणि तुम्हाला पण दाखवते. तर इकडे काईट फेस्टिवल सुरू आहे आणि ह्या साईडला मार्केट भरलं आहे, तर आता तिकडे आम्ही जातोय. हे छान समुद्राच्या लाटांचा आवाज मस्त वाटतोय आणि ऊन पण छान पडलंय. तर इथे काय मार्केटमध्ये ते बघतो. समुद्र किनाऱ्यावर काही घरं पण आहेत. हे कॅफे आहे. इथे हे असं मार्केट भरलंय, ज्वेलरी वगैरे आहेत, मी बरंच काही आहे. आणि इथे एक टीम आहे एकसारखे क्लोज घालून, म्युझिक आणि डान्स पण सुरू आहे इथे.
या साईडला राईड्स आहेत मुलांच्या. हे मार्केटमध्ये फिरता फिरता इथे एक पाणी पिण्यासाठी असं अ, सोय केली आहे. तर हे असं आहे. Akrisha, daddy pig drink like this, remember? तर हे इथनं पाणी पित आहेत. आता आमचं ज्यूस पिणं झालं, पण ऊन इतकं आहे की अ, तहान लागते. तर इथे असं टॅप आहे, त्याला तोंड लावून आणि बॉटल पण आपण आपल्या भरून घेऊ शकतो इथे. आणि इथे असं प्रेस करायचं आणि इथे पाणी येतं. मार्केटमधून फिरून आल्यावर पुन्हा आम्ही ह्या साईडला जातोय. तर अजून काही नवीन काईट्स उडत आहेत. तर त्यामध्ये एक नवीन आहे स्कुबा ड्रायव्हिंग वाला एक मॅन आहे. त्यानंतर पेंग्विन, कॅटच्या जवळ एक पेंग्विन उडताना दिसतोय आणि एक टर्टल पण आहे आणि शार्क पण आहे. तर शार्क मी दाखवते तुम्हाला. आणि स्नेक खूप अजून जास्त, सगळ्यात जास्त उंच स्नेक गेलाय.
Mom,
Yes Krisha, Adarsh,
have you woken up early and hid the chocolate eggs?
I will do that in afternoon. तर आज ईस्टर संडे आहे, त्यामुळे एक एग हंटिंगची पण ॲक्टिव्हिटी असते, ती पण करायची आहे घरी जाऊन. तर इथे एक शार्क पण दिसतोय. तर हा इथे जवळून पेंग्विन दिसतोय आणि इथे आहे shark.
Frog? Crocodile. Look, penguin has red eyes.
A that this is also big, this dragon. It was not that time when we were here, this big dragon. Crocodile. Is it crocodile?
It's a dragon crocodile.
Dragon crocodile आहे एक. आणि एक मोठा ड्रॅगन पण आहे इत- यामध्ये जॉईन झाला आहे आणि शार्क पण आहे त्याच्या बाजूला. तर आता आम्ही त्या साईडला जातोय, तिकडे काही अजून ॲक्टिव्हिटीज आहेत. इकडे मार्केट पण मी तुम्हाला दाखवलं.
He looks like a, he looks. Is he the same as?
हे दोन Unicorns आहेत.
Is he same as?
तर इथे आम्ही ह्या साईडला आलो आहे. तर इकडे एक कॅफे आहे आणि या रूममध्ये फेस पेंटिंग करणं सुरू आहे आणि काईट मेकिंगचं पण क्राफ्टिंग सुरू आहे. इथे अशा काईट्स बनवल्या आहेत मोठ्या मोठ्या आणि इथनं या विंडोमधनं सी दिसतोय आणि काईट्स पण दिसत आहेत. आणि तिकडे क्रिशा वेट करते, तिला फेस पेंटिंग करायचं आहे. तिथे काईट बनवणं सुरू आहे. Which face painting you want to do? तिला रेनबोचं फेस पेंटिंग करायचं आहे. तर इथे क्रिशाचं फेस पेंटिंग करणं सुरू आहे. तिला युनिकॉर्नचं करायचं आहे, रेनबो युनिकॉर्न.
तर क्रिशाचं फेस पेंटिंग करून झालं, युनिकॉर्नचं फेस पेंटिंग केलं, त्यावर ग्लिटर लावलेत आणि आम्ही ह्या साईडला आलोय आता थोडं उंच जागेवर.
Daddy, look at this.
समुद्र पण छान दिसतोय आणि सगळ्या फ्लाईट्स पण, सॉरी काइट्स पण दिसत आहेत सगळ्या इथून. या साईडला चर्च आहे. That's unicorn rainbow. तिला युनिकॉर्न आणि रेनबो दोन्ही आवडतात. एक ऑक्टोपस पण ॲड होतो. ए ऑक्टोपस there kite in kite. हा असा इंग्लंडमधला बीचवर ऑर्गनाईज केला गेलेला काईट फेस्टिवल होता आणि दोन दिवसाचा फेस्टिवल होता, काल आणि आज. कारण काल वेदर इतकं खास नव्हतं जसं आज ऊन वगैरे पडलं आहे. तर छान बऱ्याच शेप्सच्या, बऱ्याच कॅरेक्टर्सच्या काईट्स उडवल्या जात आहेत आणि एक ऑस्कर विनिंग पण काईट आहे जी सिक्स्टी फाईव्ह फीट लाँग आहे टेडीची. तर ती खूप जास्त उंच उडत नाही आहे. तर मुलांनी पण एन्जॉय केलं, आम्ही पण खूप एन्जॉय केलं. होप तुम्हा तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you, bye.